hi friends, मी Sushama Sagane आणि माझ्या चॅनलवरती तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. संध्याकाळचे 6 वाजले आणि या ब्लॉगला आता सुरुवात केली आहे. बरेच दिवस झाले मी संध्याकाळचेच ब्लॉग शूट करत आहे. तर संध्याकाळचे 6 वाजले, थोडंसं तुम्हाला बाहेरचं वातावरण दाखवते बघा. आणि हे बघा आजचं वातावरण. आणि हे बघा इकडे हे मोठी बिल्डिंग झाली आज पूर्व दिशेला. तर या बिल्डिंगमुळे ना आम्हाला आता पूर्वेकडून जो सूर्य निघते ना त्याची सकाळची ऊन अजिबात मिळत नाही. तर 12 वाजेपर्यंत मस्त ऊन राहायची आमच्या ह्या गॅलरीमध्ये. इकडे सरळ अशी मस्त गॅलरीमध्ये ऊन पडत होती, पण आता ना अजिबात ऊन पडत नाही. काय अदू काय चाललं?
मम्मी,
हे बघा अद्विकला बघायचं आहे.
होता ना हाऊस.
तर असं मस्त वातावरण आहे. आता ना शिवांचा होमवर्क घेतला आणि मग आता त्याचा होमवर्क झाला तर त्याला म्हटलं ठेवून दे बॅग होमवर्क झाल्यानंतर. आणि अद्विक अजून झोपलेला नाही, दुपारपासून झोपलेला नाही तो. तर आता संध्याकाळचे 6 वाजले आणि मी म्हटलं थोडासा चहा घेते. तर चहा इथे ठेवते. 2024 या वर्षाला सुरुवात झाली, 2023 संपलं. 2023 हे वर्ष प्रत्येकाला काही ना काही देऊन गेलंच असणार. तर मला सुद्धा 2023 हे वर्ष भरपूर काही देऊन गेलं. 2023 मध्ये काय काय चांगल्या गोष्टी घडल्या माझ्या आयुष्यात त्या तुमच्यासोबत आज मी शेअर करणार आहे. तर दुपारी चहा घेतला होता, पण आता संध्याकाळी ना आज मूड झालं चहा पिण्याचं. तसं सकाळ दुपार संध्याकाळ 3 वेळा मी चहा पितेच, नित्यनेमाने पितेच. कधी कधी दुपारी विसरून जाते चहा प्यायचे, मग संध्याकाळी पित असते. पण सकाळ दुपार संध्याकाळ 3 वेळा तरी मी चहा आरामात पिते दिवसभरामध्ये. तर ही तिसरी वेळ आहे माझ्या चहाची. तर चला, या माझ्या गॅसचा ना या बर्नरचा आणि त्या बर्नरचा दोन्ही बर्नरचा फ्लेम ना आपोआप कमी झाला होता. आज मी थोडंसं घरीच काम केलं गॅसचं आणि माझा फ्लेम ना रिटर्न वापस आला. तर बरं झालं, इकडनं ना सगळंच काही करणं बंद होतं, कारण ते फ्लेमच नव्हता जास्त, त्याच्यामुळे ना भाजी वगैरे फोडणी देताना किंवा मग चपात्या वगैरे करताना हा बर्नर युजच होत नव्हता. बरेच दिवस झाले मी तिकडच्या बर्नरवरती स्वयंपाक करत होते, तुम्हाला व्हिडिओमध्ये बघायला मिळालंच असणार. तर हा बर्नर चांगला होता, या बर्नरमधून फ्लेम कमी येत होता, या बर्नरमधून सुद्धा फ्लेम कमी येत होता गॅसचा. तर मग आज दोन गॅसचं काम केलं मी स्वतःच घरी, तर आज छान आला. तर म्हणजे आनंद झाला की गॅस पहिल्यासारखी चांगली चालायला लागली. असो, चहा इकडे उकडायला ठेवलाय, कमी गॅसवरती ठेवते. 2023 या वर्षामध्ये आमच्या आयुष्यात चांगल्या चांगल्या ज्या गोष्टी घडल्या त्या तुमच्यासोबत शेअर करते. 2023ची जेव्हा सुरुवात झाली ना तेव्हा मी 7व्या महिन्याची प्रेग्नेंट होते. अद्विक जन्माचा होता, तो पोटात होता. अद्विकच्या वेळेस मी 7व्या महिन्याची प्रेग्नेंट होते. त्यानंतर एक महिना गेला, मार्च महिना लागला. मार्च महिन्यामध्ये माझी आई माझ्याकडे पहिल्यांदा आली होती. म्हणजे लग्नाच्या 6 वर्षानंतर माझी आई पहिल्यांदा आली होती, तेही डिलिव्हरीच्या निमित्तानं. तर डिलिव्हरीच्या आधीच आली होती. ती एक चांगली गोष्ट घडली आमच्या आयुष्यामध्ये की माझी आई माझ्याकडे पहिल्यांदा आली होती. आल्यानंतर 13 मार्चला अद्विकचा जन्म झाला. 13 मार्चला अद्विकचा जन्म झाला, ही मोठी आनंदाची गोष्ट आमच्या आयुष्यात घडली. ती गोष्ट पार पडली म्हणजे डिलिव्हरीचा पिरियड निघून गेला आणि थोड्या दिवसानंतर म्हणजे मार्च महिन्यामध्ये अद्विक जन्मला आणि एप्रिल महिन्यामध्ये अजून एक गुड न्यूज आली आम्हाला की माझी बहीण लहान, तिचं पोलीस भरतीमध्ये सिलेक्शन झालं होतं, तर ती महाराष्ट्र पोलीस म्हणून अकोल्याला लागली.
तर सध्या ती ट्रेनिंगवरच आहे. नागपूरला ट्रेनिंग सेंटरला तिचं ट्रेनिंग चालू आहे. आता काही दिवस तिचं ट्रेनिंग राहिलं आहे, काही दिवसानंतर ती आपल्या अकोल्याला शिफ्ट होऊन जाणार. तर ही एक आनंदाची गोष्ट आमच्या आयुष्यात घडली. तिथून पुढं गेलं की अद्विकचं नामकरण केलं होतं. अद्विकचं नामकरण केलं तर तेव्हा ना माझी आई तर आलीच होती दुसऱ्यांदा, परत माझी मावशीसुद्धा लहान आली होती माझ्याकडे पहिल्यांदा. तर ती एक गोष्ट अजून चांगली घडली आमच्या आयुष्यामध्ये. आणि सासरे पण आले होते माझे ह्याच 2023 या वर्षामध्ये माझे सासरे पण आले होते, काही दिवसासाठी इकडे राहिले. मग परत थोडे दिवस गेले, नंतर दिवाळी आली. खूप वर्षापासूनची इच्छा होती की मी माहेरी कधी जाणार, माहेरासारखं सुख नाही, माहेरासारखं घर नाही आपल्याला. माहेरच एक असतं की 4 दिवस आपण निश्चिंत जाऊन राहू शकतो, टेन्शन कशाचं नसतं. तर माझ्या लग्नाला आता 7 वर्ष पूर्ण होणार या मार्चमध्ये. 6 वर्ष झाले माझ्या लग्नाला आणि मला नेहमी असं वाटायचं की मी कधी माझ्या माहेरी जाणार, माझे बाबा कधी माझ्याशी बोलणार, असं मला नेहमी मनात वाटायचं. पण जेव्हा माझी डिलिव्हरी झाली दुसरी, तेव्हा माझे बाबांना माझ्या आईशी कॉन्टॅक्टमध्ये होते. इथं आल्यानंतर तर गावाला घेऊन ये वगैरे अशा गोष्टी त्याच्या चालत होत्या. म्हणजे माझ्याबद्दल त्यांचे पॉझिटिव्ह विचार येत होते, आई मला सांगत होती. मग असा विचार केला की चला आता बाबा एवढे चांगले पॉझिटिव्ह आपल्याबद्दल बोलत आहे तर मग आपण जायला पाहिजे एकदा. तर लग्नाच्या 6 वर्षानंतर या दिवाळीला मोठी हिंमत करून मी गावाला निघाले. मला माहीत नव्हतं की गावाला गेल्यानंतर काय होणार, बाबा रागावणार की बाबा चांगल्या पद्धतीने मला येऊ देणार घरी, हे सुद्धा मला काहीच माहीत नव्हतं. तर जेव्हा गावाला गेलो ना, मनातही असा विचार नव्हता की बाबा इतके चांगले माझ्यासोबत बोलणार किंवा मला घरी येऊ देणार. इतके चांगले बाबा राहिले, चांगले बोलले, माझ्या दोन्ही मुलांचा इतका लाड केला त्यांनी, म्हणजे राग अजिबात चेहऱ्यावर किंवा मनामध्ये त्यांनी दिसला नाही. तर माझे बाबांना मला 6 वर्षानंतर परत मिळाले ह्या 2023 या वर्षामध्ये. मला तर असं वाटलं होतं की बाबा कधी मला माफ करते की नाही, बाबा मला घरी येऊ देते की नाही, असं वाटत होतं. पण तसं काही घडलं नाही. गेल्या गेल्या बाबा माझ्याशी चांगले बोलले आणि खूप चांगल्या पद्धतीनं शिवांशला, अद्विकला सुद्धा जवळ केलं. सगळ्यांनीच घरच्यांनी प्रेम खूप चांगलं दिलं. आणि 6 वर्षानंतर मी या वर्षी भाऊबीज साजरी केली गावाला गेल्यानंतर, तर खूप चांगलं वाटलं. पण खरं सांगते तुम्हाला 2023 खूप चांगलं राहिलं आमच्यासाठी. 2023मध्ये परत एक गोष्ट तुम्हाला सांगायची विसरली. 2023मध्ये ज्या वस्तू माझ्या घरात नव्हत्या त्या वस्तू आम्ही आमच्या घरासाठी घेतल्या. ही आहे गॅस, फ्रीज आहे, कपाट आहे, बेड आहे. ह्या गोष्टी ज्या नव्हत्या माझ्या घरी त्या सगळ्या मी घेतल्या. तर 2023मध्येच घेतल्या. तर सगळे लोक माझ्या माहेरची जवळ आले आणि खूप 2023 चांगलं गेलं. तर असो, चला मग तुम्हाला 2023च्या काही आठवणी तुमच्यासोबत शेअर केल्या तर बरं वाटते. कारण तर चला, बोलता बोलता माझी चहा पण झाली, चहा पिते आणि बोलते नंतर. चहा झाली. आज माझ्या गॅसचं खरं महत्त्वाचं काम झालं, म्हणजे माझी गॅसनं पहिल्यासारखी चांगली चालायला लागली. तर त्याचा एक आनंद झाला आज मला की माझ्या हाताने मी थोडंफार करण्याचा प्रयत्न केला. काही जास्त झालं नव्हतं. जे नोझल आहेत ना, गॅस जिथून सप्लाय होते बर्नरला, असं एवढंसं छोटंसं नोझल असतं मागे पाईपलाईनला, त्याला मी फक्त सुईनं ओपन केलं तर गॅस चांगला यायला लागला.
हे घे. इथे बघा, शिवांश बसलाय बिस्किट खायला. कोणतं बिस्किट आहे बघू दे. मॅरीगोल्ड, मॅरीगोल्ड बिस्किट. आणि चहासोबत मॅरीगोल्ड बिस्किट ना खरंच खूप छान लागते खायला, म्हणजे जास्त गोड नसतं ना त्याच्यामुळे. तू बिस्किट मला प्लेट का बरं नाही घेतली मग? प्लेट तुला देऊ? अरे बापरे, घे. हा, तू खा तुझं तुझं.
इथं चटई.
Thank you Shivansh मला दिल्याबद्दल.
हो.
अदू बिस्किट खाते हो? <laughs> टू टू बिस्किट.
तू मदत करताय का बेबीला?
मजा करते. ओके. तर आता 2024 या वर्षाला सुरुवात झाली, नवीन वर्षाला सुरुवात झाली. तर आशा आहे की 2024 सुद्धा असंच चांगलं गोड आणि आनंदाचं जावं. काही संकल्प केले मनामध्ये की काही गोष्टी पूर्ण करायच्या आहे या वर्षामध्ये, तर त्या नक्की पूर्ण करण्याचा प्रयत्न करणार. पण काय काय करायचं आहे हे तुमच्यासोबत मी आत्ताच नाही शेअर करत. जेव्हा मी त्या गोष्टी पूर्ण करणार तेव्हाच तुमच्यासोबत शेअर करणार की नाही या गोष्टी मला करायच्या होत्या आणि त्या आता पूर्ण झाल्या म्हणून. तर तुम्हाला हळूहळू बघायला मिळणारच. तर चहा वगैरे पिऊन झाला आणि घरातलं सगळं आवरून घेतलं आहे. संध्याकाळचे सगळेच कामं मी आवरून नंतर मग ब्लॉग शूट करायला घेतला होता. तर भांडी वगैरे घासून जाळीमध्ये ठेवले, झाडू वगैरे झालाय संध्याकाळचा मारून. तर चला मग आता बाळ ना थोडंसं चिडचिड करतंय, त्याच्यासाठी खाऊ बनवते, त्याला खाऊ घालते, त्याला झोपून वगैरे देते थोड्या वेळासाठी आणि त्यानंतर बोलते तुमच्याशी. तर आता ना बाळाला खाऊ वगैरे घालून दिलं, त्यानंतर ना पाळण्यामध्ये झोपून दिलंय. तर आता इकडे ना कुकरमध्ये वरण भात लावून दिले बाळाला झोपून दिल्यानंतर. आणि आता संध्याकाळच्या स्वयंपाकामध्ये ना मी करणार आहे शेवग्याच्या शेंगाची रसाभाजी करणार आहे. आणि आज ना थोडीशी वेगळ्या पद्धतीने करणार आहे, नेहमी जशी करते त्याच्यापेक्षा थोडीशी वेगळी करणार आहे. आणि आज ना कांदा लसूण मसाला टाकून मी शेवग्याच्या शेंगाची भाजी करणार आहे. कांदा लसूण मसाला मी बापरे म्हणजे बरेच दिवस झाले मी आणून ठेवला आहे. एकदाच कांदा लसूण मसाला टाकून मी भाजी केली होती आणि त्यानंतर मग केली नाही, कारण माझ्या मिस्टरांना ना थोडीशी आवडली नाही, कारण तर सवय नाही तो मसाला खाण्याची त्याच्यामुळे. तर परत आता म्हटलं तो मसाला आहे घरी आणि आज शेवग्याच्या शेंगाची भाजी करते तर थोडीशी वेगळ्या पद्धतीने करायची, कांदा लसूण मसाला टाकून आज भाजी बनवायची आणि मिस्टरांना सांगायचं नाही की कांदा लसूण मसाला टाकला त्या भाजीमध्ये म्हणून. तर आज कांदा लसूण मसाला टाकून परत एकदा भाजी बनवणार आहे. तर एक पाव शेंगा आणल्या होत्या आणि आता भाजीपाला खूप महाग झाला आहे, 30 रुपये पाव, 25 रुपये पाव अशाच भाज्या मिळत आहे. तर शेवग्याच्या शेंगा मागच्या हप्त्यात विचारल्या तर 40 रुपये पाव होत्या विकायला. तर ते त्यावेळेस शेवग्याच्या शेंगा आणल्या नव्हत्या, यावेळी ना 25 रुपये पाव होत्या म्हणून एक पाव घेऊन आले मिस्टर. तर मग आता दोन भाज्या करते याच्या, एका भाजीच्या शेंगा काढल्या, एका भाजीच्या शेंगा ठेवून दिल्या.
चला मग शेवग्याच्या शेंगाची साल काढून घेते आणि त्यानंतर बोलते. शेवग्याच्या शेंगाची साल काढून घेतली, आता ते उकडायला ठेवून देते, म्हणजे शिजायला ठेवून देते आणि त्यातनं थोडंसं मीठ टाकणार आहे. नेहमी मी जेव्हा शेवग्याची शेंगाची भाजी बनवते आणि शेंगा उकडायला ठेवते ना तेव्हा मीठ टाकत नाही, पण आज मी थोडंसं मीठ टाकून उकडणार आहे. एकीकडे शेंगा ठेवल्यात उकडायला, एकीकडे कुकर होता वरण भाताचा. तोपर्यंत ना शेवग्याच्या भाजीसाठी जो मसाला लागणार आहे त्याची तयारी करून घेते आणि चपात्यांचं पीठ पण भिजवून घेते आणि त्यानंतर बोलते तुमच्याशी. चला तर आता ना शेवग्याच्या शेंगा वगैरे उकडून झाल्या इथे आणि तोपर्यंत ना चपात्या पण करून घेतल्या, हॉटपॉटमध्ये चपात्या ठेवून दिल्या. हे बघा. तर चला आता शेवग्याच्या शेंगाची भाजी करणार आहे, तर त्याच्यासाठी मसाला मी भाजून घेतला आहे, खोबरं घेतलं आहे, धने थोडेसे भाजून घेतले, लसूण घेतलं आहे, थोडंसं अद्रक आणि कांदासुद्धा मी भाजून घेतला आहे. तर आता नाही चांगलं मिश्रण एकत्रच वाटून घेते.
तर शेवग्याच्या शेंगाची भाजी बनवण्यासाठी जो मसाला मी भाजून घेतला होता तो वाटून घेतला मिक्सरमधून आणि त्यानंतर भाजी करायला घेतली. तेलामध्ये मसाला टाकून दिला, तोपर्यंत टमाटर कट करून घेतले. आज ना मी टमाटर पण टाकून दिलं शेवग्याच्या भाजीमध्ये आणि चांगली लागते भाजी. त्यानंतर मग टमाटर मसाला झाला, त्यानंतर तिखट मीठ, कांदा लसूण मसाला, गरम मसाला आणि हळद वगैरे टाकून दिली. मसाला चांगला झाला, त्यामध्ये थोडंसं पाणी टाकलं मिक्सरच्या डब्यामध्ये जे होतं तेच, आणि त्यानंतर मग शेवग्याच्या शेंगा टाकल्या. नेहमी ना मी ज्या शेवग्याच्या शेंगा ज्या पाण्यामध्ये उकळते ते पाणी टाकत नाही, फक्त शेवग्याच्या शेंगाच टाकत असते. यावेळेनं ज्या पाण्यामध्ये शेवग्याच्या शेंगा उकडल्या ते सुद्धा पाणी टाकलं आणि भाजी उकडायला ठेवून दिली. उकळी येत होती तेव्हा झाकण काढून घेतलं, थोडीशी कोथिंबीर कट केली आणि भाजीमध्ये टाकून दिली आणि ती भाजी आपली बनवून तयार झाली. भाजी तयार झाली आणि त्यानंतर आम्ही जेवण करायला बसलो. तर जेवण करून घेतलं आणि त्यानंतर परत रात्रीचं रुटीन किचन क्लिनिंगचं सुरू झालं. भांड्यांची आवरावर करून बेसिंगमध्ये भांडे ठेवून दिले. गॅस ओटा गॅस क्लीन करायचा बाकी होता. चपात्या करताना माझ्या हातानं तेलाचं भांडं पडलं होतं खाली, तर त्यामुळे तेल तेल झालं होतं गॅस ओट्यावरती. तर मग आता घासून घेतलं रात्री गॅस ओटा आणि त्यानंतर धुवून घेत आहे. पुसून घ्यायचा बाकी होता, आधी घासून घ्यावा म्हटलं, त्यानंतर मग पुसून घ्यावा. तर मग आधी चांगला साबणनी घासून घेतला गॅस ओटा आणि त्यानंतर मग पाणी टाकून धुवून घेतला आणि कोरड्या कपड्याने पुसून घ्यायचा होता. तर आधी गॅस पुसून घेत आहे आणि त्यानंतर मग गॅस ओटा पुसून घेते. तर इथे गॅस पुसून झाली आणि त्यानंतर मग गॅस ओटा पुसून घेत आहे. रात्रीचं रोजचं क्लिनिंग आहे, एक दिवस करायचं मग दुसऱ्या दिवशी नाही क्लिनिंग करायचं असं होत नाही, रोज क्लिनिंग करावं लागतं. तर चला हा व्लॉग ना मी इथे सेंड करते. तुम्हाला व्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून द्या.